गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत आहे. तर आरवी भैया आमचे रेडी झालेले आहेत. आरवी बघा पर्स घेऊन बसलेले आहे. आणि भैया भैया काय घेतलंय तू?
मी चीप करते चीप.
शीप घेतले आहे भैयानं. बघा आमच्या बकरी घेऊन बसलाय सकाळ सकाळ. तर अशा पद्धतीनं सकाळ सकाळ दोघेही रेडी झालेले आहेत. दोघांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. चहा चपाती करणं चालू आहे प्रियाचं. तर इकडे चहा केलेला आहे आणि इकडे दुपारच्या जेवणासाठी बघा भाजी केलेली आहे. भाजी I think वाटाण्याची भाजी आहे. आरवी भैया चला तर बघा. हा नाही, त्याला पर्स छान आहे तुझी. हम्म. त्याला पॉकेट द्या, पॉकेट भैयाला पॉकेट.
हाय.
कुठं चालले तू भैया? कुठं चाललाय तू?
फिरायला.
फिरायला चाललाय भैया? तू येणार? बघ दीदीनं पर्स घेतली आपल्या, ऐका. आणि तुझं पॉकेट कुठं आहे?
पॉकेट तुला पॉकेट आणत आहे.
पॉकेट भैया. हा, भैयाला पॉकेट आणि आरवीला पर्स. ये चला. हम्म कशी पळायला लागली बघा. पर्स घेतल्या बघ कशी तिने. हम्म. चला.
मम्माची फ्रेंड आली ना, मग मम्मा तर ड्रायव्हर आहे काही.
बैड्या इकडं तोंड कर गेले खुर्चीच, इकडं तोंड कर. गाडी खेळायला आलाय? खेळ खेळ खेळ. बघा आमचा भैया गाडी खेळायला नाही. काय ते अरवी? कोकलेट आहे, कोकलेट. भैया भैया काय?
तरच नाही, कोकलेट आहे. कोकलेट आहे पप्पा, कोकलेट आहे.
ट्रक आहे तो.
आणि माझी छोटंसं कोकलेट.
कोकलेट आहे, कोकलेट.
आणखीन घेतला.
आईस्क्रीम अहो इथं आईस्क्रीम घेतलं, इथं आहे आईस्क्रीम घेतलं, इथं आहे वरती आहे.
मला पाहिजे घेतलंय.
घेऊया घेऊया. ए ए ए कोल्ह्यानो कुठं चाललाय? पळाय नाही भैया. भैया अरवी किती लांब गेलेले आहेत. तर आम्ही इथं आहे आणि ते कुठं बघा मुद्दा म्हणून पळतात ते. ती बाहेर पळायला आलेले आहे. <laughs> हे भैया. मंडळी बघा भैया अरवी आमचे किती लांब गेले आहेत. ये इकडे या, लवकर लवकर या, लवकर या.
देते ती, थांब, तुला पण देते ती, दोन मिनिट थांब. तुला देऊया आईस्क्रीम. ते वाटीत टाकायचं, सांडायला लागलं का वाटीत टाकायचं. ओके. अरे भैया, काय काय केलं आता तुम्ही? शेअरिंग केलं ना? कोणी केलं शेअरिंग?
मी केलं.
भैया, तू केलं का शेअरिंग? काय शेअरिंग केलं, काय दिलं?
आधी मला चिकन केलाय.
अरे तुला शेअरिंग केला. आणि अरे तू काय शेअरिंग केलं भैयाला?
कॅन्डी.
कॅन्डी.
कॅन्डी नाही.
टेंडी.
चला जाऊया.
कुठं जायचं फिरायला?
फिरायला बाहेर.
बाहेर कुठं कुठं जायचं? तुला कुठं आवडतंय?
गवतात.
कुठं?
गवतात.
गवतात. आणि भैया, तुला कुठं आवडतंय फिरायला जायला?
मला काय
कुठं फिरायला जायचं?
काय काय पप्पा?
फिरायला फिरायला कुठं जायचं आपण?
आपण काय जाऊ?
कुठं जायचं फिरायला?
आपण काय जाऊ?
जायचं गार्डनला जायचं.
गार्डन ये, आपण गार्डन जाऊ.
येणार का तू गार्डनला?
आधी आपण गार्डनला जाऊ. हा, पप्पा जाऊया जाऊया.
येणार ना दोघं? गार्डनमध्ये काय काय करणार?
हा.
हे गार्डनमध्ये कोण कोण खेळणार?
आणि आपण का पप्पा?
भैया, तुझं नाव सांग रे भैया. What is your name? काय नाव तुझं?
पिंक
काय नाव तुझं?
पिंक.
नाव काय? <laughs> नाव सांग ना.
नाही.
लाजा लागलाय बघा भैया आमचा, नाव सांगत नाहीये. सांग ना नाव मग. काय सांगणार तू आज? काय सांगणार?
काय पप्पा?
काय सांगणार तू? काय सांगणार? हा चल, शेप्स सांग. शेप्स कोणते कोणते आहेत?
Triangle,
Triangle, okay.
Circle,
Circle, okay.
star,
Star, okay.
rectangle,
Rectangle, okay.
or
Oval, okay.
केवळ केवळ
Square, okay. अजून
ते मोठं
काय काय?
ते मोठं आहे.
हा चला, आता आरवीला एक प्रश्न विचारूया आपण. तर आरवी, काय विचारू तुला? कोणता प्रश्न? हम्म? नाही, दुसरा प्रश्न विचारायचा आता तुला. ओके.
नाही.
बरं, शेप सांग बघू.
Circle, oval,
हां. हां.
star,
हां, star, okay.
keyword,
Square, okay.
rectangle, heart, hexagon,
Rectangle, heart, hexagon, okay.
mm.
झाला आरू.
Beep, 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 beep.
येतं का तुला? येतं ना नक्की?
तुम्ही
बघा, आरवी आमचे आता कपडे वाळत घालत आहे. घाल बघू. सरळ करते का? टाका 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 टाका. Very nice. झालं की रे, टाक की. हम्म. काय करायला तू? तू काय करायला? तू पण काम कर, तू पण काम कर. बघ दीदी कशी काम करते आपली. कपडे घेते आणि तिथं नेऊन वाळत घालते.
अरे
आणि दीदी कर दादा, तुझं तुझं कर, त्याच्याकडे बघू नको. तुझं तुझं कर, त्याच्याकडे बघायचं नाही. व्हेरी नाईस, हुशार झाली आरवी आमची. टाका. तू काय खेळायला आलाय बाबा?
मी चालते गाडी.
गाडी येते, पळव बघू गाडी तिकडे पळव पळव. कशी पळवतोय गाडी? <laughs> बघा भैयाची आमच्या गाडी. पळव पळव की जोरात पळव. आरवीनं आमच्या शेंडी घातलेली आहे.
तुम्ही
तर आरवी भरपूर वेळ झाला म्हणत होती शेंडी घाला शेंडी घाला, पण मला काय घालता येत नव्हती, तर प्रियानं घालून दिलेली आहे. तर बघा कशी दिसायला लागली आरवी आमची. <laughs> काय दिसते का आरवी? शेंडी कशी शेंडी आहे का चांगली? बघा आता हा भैया आमचा चहा चपाती खाणार आहे. तर भैया मग काय खायचंय? दूध प्यायचंय? बर, दूध देऊया, दूध देऊया.
मला चहा चपाती खायची.
ओके. बघ दीदी चहा चपाती खाते, आम्ही चहा खाणार. नको तुला, नको भैया, तुला नको चहा चपाती.
चला.
तू तू छोटा आहे.
तुला पण. तुला पण.
आम्ही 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 खाणार, तुला नको. आम्हाला आवडतोय रे चहा चपाती, तुला नको.
तुला पण.
मी अरे आम्ही आम्ही खाणार, तू छोटा आहे, आम्ही मोठा आहे, मी आणि आरवी.
तुला पण.
हा देतो दे हा देतो देतो देतो, शान आहे, तुला पण देतो.
तुला नाही चांगलं तुला.
नाही भैयाला चहा चपाती द्यायचा नाही, भैया छोटा आहे, छोटा आहे ना भैया तू.
पाहिजे.